वीज पुरवठा बंद करून वीज दुरुस्तीचं काम करत असताना अचानक विजेचा धक्का बसून आतिश जयराम लांडे या कंत्राटी कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना मंगळवेढ्यातील नागणेवाडी येथे घडली. दरम्यान यामध्ये दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह महावितरणच्या प्रवेशद्वारासमोरून उचलणार नसल्याचा पवित्रा कुटुंबियांनी घेतला आहे. आतिश जयराम लांडे हा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे कंत्राटी कर्मचारी म्हणून कामास होता. 18 मे रोजी मंगळवेढा शहरातील नागणेवाडी येथे वीज दुरुस्तीचं काम करत असताना अचानक वीज प्रवाह सुरू झाल्यानं त्याला विजेचा धक्का बसला आणि विजेच्या डांबावरून तो खाली पडला. त्याला तात्काळ उपचारासाठी सोलापूरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना त्याचा 21 मे रोजी मृत्यू झाला. या घटनेनंतर मंगळवेढ्यातील नातेवाईक आणि नागरिकांनी महावितरणच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करीत महावितरणच्या मंगळवेढा शाखा कार्यालयात ठिय्या मांडला. पावसाळ्याच्या तोंडावर वीज पुरवठा वारंवार खंडित होत असून महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी मुख्यालयात राहत नसल्यामुळं याच्या देखभाल दुरुस्तीकडे कोणी लक्ष देत नाही. या आतिशच्या मृत्यूस कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, लाईनमन हे जबाबदार असून त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलं असून यामध्ये दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.